नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
माझं नाव अशोक व्यंकटराव देसाई, राहणार कोवाड. मी गेली जवळजवळ चाळीस वर्ष ह्या राजकारणात आहे. आमदार राजेश पाटलांच्या व त्याच्यावर आम माजी आमदार रचना गुरुनाथ पाटलांच्या बरोबर मी होतो, दौलत खान डायरेक्टर पण होतो. ह्या भागातला जो विकास झाला तो आमदार रचना पाटलांच्यामुळे झाला. त्यांनी पाणी आणलं, जिथं कारखाना काढला, इथं तालुका संघ मोठा उभा केला, खत कारखाना, त्यांच्या विकासामुळे ह्या इथल्या इथं रोजगार मिळाला. Shiroli M I D C त्यांनीच उपलब्ध केली. आम्ही त्यांच्यावर आहेच. रस्ते झाले. आता राजेश पाटलांनी तर आपला विक्रम केला, जवळजवळ एक हजार कोटीची कामं त्यांनी आपल्या भागात केलेली आहेत. आणि आता जे विरोधक आहे, शाहू महाराजांना आम्ही पहिल्यांदाच पाहतो आहे बाहेर. मी त्यांना भेटतो पण कधीच त्यांना बाहेर भेटलो, समाजाशी त्यांचा जवळजवळ संबंध नाहीच आहे. पण संजय मंडलिक साहेब कायम ह्या भागात आले. पूर्वी त्यांचे वडील साधारण मंडलिकांचा इथं भरपूर विकास केलेला आहे. आज संजय मंडलिकांतर्फेच इथं विकास झाला. पहिले अडीच वर्ष काही फंड नसल्यामुळे ते दिले नाहीत, पण आताच फंड्स आले आणि म्हणून ह्या ह्या उगवत्या नेतृत्वाला आपण मतदान करावं आणि मोदी साहेबांच्यासाठी आपण हे मतदान केलंच पाहिजे. कारण मोदी साहेबांनी हे राष्ट्र आज चांगल्या प्रगतीपथावर आणलेलं आहे, विकास झालेला आहे, कारखाने चांगले चालले आहेत, संपूर्ण नोकऱ्या उपलब्ध झाल्या आहेत आणि मोदी साहेबांच्यासाठी आपण ह्यांना मतदान केलं पाहिजे. म्हणूनच आम्ही धनुष्यबाणाच्या बरोबर आज आहोत. राष्ट्रवादीचं पूर्णपणे आमचे कार्यकर्ते सर्व कामाला लागलेले आहेत.
धन्यवाद साहेब. अनेक युवकांच्या हाताला काम देणाऱ्या नेत्याबरोबरच आम्ही खंबीरपणे उभे राहू असं मत इथल्या मतदारांनी मांडलेलं आहे. कॅमेरामन संजय जाधवसह Kisan Dabale, News Marathi twenty four.